बहुतेक जणांना माहिती आहे की जवस किती फायदेशीर आहे. हृदयरोग असो किंवा डायबेटीस किंवा गुडघ्याचे काही विकार असतील तर यामध्ये जवस खूप फायदेशीर आहे. या जवसलाच अळशी किंवा फ्लेक्सीड असं सुद्धा म्हणतात आणि आज आपण या जवसचाच वापर करून छान अशी एक चिक्की बनवणार आहोत. त्यामध्ये दोन स्पेशल एक बिया टाकलेल्या आहेत. खूप त्वचा विकारासाठी किंवा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर इथे साधारण एक वाटीपेक्षा थोडी जास्त जवस घेतलेली आहे. ही कच्ची जवस घेतलेली आहे. जवस घेताना ही कुठे पण अळशी किंवा flex seed म्हणून इझिली भेटते. तुम्ही कोणत्याही शॉपमध्ये सांगितलं तरी तुम्हाला भेटेल. त्यानंतर इथे साधारण पोहे खायचा जो चमचा असतो तर दोन दोन चमचे असं भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. यासुद्धा किराणा दुकानामध्ये इझिली तुम्हाला भेटतील. तर साधारण तुम्ही इथे बदामसुद्धा वापरू शकतात किंवा दुसऱ्या कोणता खसखस असेल किंवा तीळ असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मी साधारण एक अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त जवस घेतलेली होती आणि 4 चमचे या बिया घेतलेल्या होत्या. तर साधारण आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ हा मस्त मी चाकूने कट करून घेतलेला होता किंवा त्याऐवजी तुम्ही गूळ जर सॉफ्ट असेल, कडक नसेल तर तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकतात, पण गूळ छान बारीक करूनच घ्या म्हणजे तो वितळायला लवकर मदत होईल. त्यानंतर एक टिप लक्षात ठेवा की इथे मी हा चिक्कीचा गूळ वापरलेला नाहीये, साधा गूळ वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला ही जवस आहे ती व्यवस्थित तुम्ही निवडून घ्या, बघून घ्या, काही खराब जवस असतील तर ती काढून टाका. त्यानंतर एका गॅसवर पॅन ठेवायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही जवस भाजून घ्यायची आहे. जवस भाजताना एक टिप लक्षात ठेवा की गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा आणि कंटिन्युअसली आपल्याला अशी चाळत राहायची आहे. साधारण एक एक मिनिटाने आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जवसेचा कलरसुद्धा चेंज होणार नाही आणि जवस क्रिस्पी कुरकुरीत अशी भाजली जाईल. तर इथे मी भाजून घेतेय व्यवस्थित. साधारण 3-4 मिनिटांनी तुम्ही बघू शकताय थोडीशी गॅसची फ्लेम वाढवली होती आणि तुम्ही बघू शकतात की जवस अशी तडतडतीये. तर इथे तुम्ही एकदा चेक करून बघा की आपली जवस भाजलेली आहे की नाही. तर तुम्ही काय करू शकता, थोडी चमच्यावर घ्यायची आणि एखादी तीळ अशी बोटाने किंवा आपल्या नखाने तोडून बघायची. पण काय होतं माहिती का, सगळ्याच तीळ एखादी तीळ किंवा काही अर्धवट तिळा भाजलेल्या जातात. तर थोडंसं 2-3 वेळेस असं करून बघा. तर इथं बघू शकतात काही जी जवस आहे ती व्यवस्थित अशी भाजलेली नाहीये. तर परत एकदा तुम्ही 5 मिनिटं ही जवस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्या.
पुन्हा 5 मिनिटांनी मी चेक करून बघतीये. गॅसची फ्लेम लो करून दिलेली होती. तर इथं आपली जवस छान अशी तुटतीये आणि तुम्ही बघू शकतात कलरसुद्धा चेंज झालेला होता. त्यामुळे आपली छान कुरकुरीत जवस अशी भाजली गेलेली आहे आणि एका साईडला मी काढून ठेवली. त्यानंतर इथे मी या भोपळ्याच्या आणि सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. या बिया साधारण 3-4 मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित अशा भाजल्या जातात. त्यांचा थोडासा कलर चेंज झाला की लगेच या काढून घ्या. जास्त लाल किंवा ब्राउनिश असा कलर करू नका. थोडंसं त्याचा जो कुरकुरीतपणा आला की तुम्ही काढून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे, व्यवस्थित असा गोल्डन ब्राउनिश कलर आलेला आहे. तर या बिया सुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेतेय. तुम्ही बघू शकता बियांना किती छान रंग आलेला आहे, जास्त अशा डार्क पण झालेल्या नाहीयेत. तर हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असं दळून घ्यायचंय. तर दळताना एक टीप लक्षात ठेवा, आपल्याला जी जवस आहे ती सगळीच जवस आपल्याला जाडसर अशी दळून घ्यायची नाहीये. तर साधारण पोह्यांचा जो चमचा आहे त्याचा वापर करून आपल्याला फक्त 4 चमचे जवस जाडसर दळून घ्यायची आहे आणि आपल्याला हे दळताना अगदी पावडर करायचं नाहीये. तर आपल्याला फक्त 4 चमचे जवस घेऊन जाडसर अशी भरड काढून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरचे जे बटन असतं मागे पुढे मागे पुढे करून असं दळून घेऊ शकतात, म्हणजे पावडर सुद्धा होणार नाही आणि व्यवस्थित अशी जाडसर भरड मिळेल. बघा एवढी उरलेली जवस मी बाजूला ठेवतीये, ती आपल्याला अशीच चिक्कीमध्ये घालायची आहे, जेणेकरून चिक्की खाताना कुरकुरीत अशी लागेल. तर बघू शकतात इथे जाडसर असं आपलं दळून झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते चमच्याच्या मदतीने. तुम्ही बघू शकतात मी हातावर दाखवते की काही काही तुकडे तसेच राहिलेले आहे आणि काही यांची पावडर झालेली आहे. तर अशाच पद्धतीने जाडसर अशी भरड काढून घ्यायची. त्यानंतर ही सगळी भरड आहे मी ती एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण जी जवस साईडला ठेवलेली होती ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची, जेणेकरून आपण जेव्हा ही भरड गुळामध्ये टाकू तेव्हा मिक्स करताना अडथळा येणार नाही आणि छान अशी एकजीव होईल. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि त्यामध्ये साधारण 1 चमचा तूप, साजूक तूप घालायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला एक वाटी जो गूळ आपण किसून घेतलेला होता किंवा कट करून घेतला होता तो घालायचा आहे आणि या तुपामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे.
त्यानंतर गूळ खाली लागू नये म्हणून साधारण आपल्याला 2 चमचे पाणी घालायचं आहे. अजून एकदा आपल्याला पोह्यांचा चमचा जो आहे तो वापरूनच यामध्ये 2 चमचा पाणी घालून घ्या आणि व्यवस्थित ज्या गुळाच्या गाठी आहेत किंवा जे मोठे जाडसर गूळ आहे ते आपल्याला असे फोडून घ्यायचे चमच्याच्या मदतीने. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा म्हणजे गूळ त्याचा जो कलर आहे तो चेंज होणार नाही आणि छान अशी चिक्की आपली तयार होईल. तर व्यवस्थित आपल्याला हे एकदा मिक्स करून घ्यायचंय. गुळाला असे बुडबुडे यायला लागले की आपण काय करायचं, साधारण 5 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम अगदी मंद करून एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि परत एकदा हे गुळाचे 2-3 थेंब त्या प्लेटमध्ये घालायचे आणि चेक करून बघायचे की व्यवस्थित असा पाक आपला तयार झालेला आहे की नाही. बघू शकतायत की अजिबात व्यवस्थित अशी गोळी तयार होत नाहीये, अजूनही ते लूज गूळ आहे. त्यामुळे आपल्याला परत एकदा साधारण 2 ते 3 मिनिटं गूळ लो ते मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. तर साधारण 1-2 मिनिटांनंतर मी परत एकदा तीच प्रोसेस करून बघते. प्लेटमध्ये पाणी घेऊन आणि गुळाचे ह्या पाकाचे 2-3 थेंब घेऊन अजून एकदा बघते की गोळा तयार होतोय की नाही. तर साधारण 2-3 मिनिटांनी बघू शकतात आता थोडासा काहीतरी गोळा तयार होतोय, लूज अजिबात नाही राहिलेलं. थोडंसं थंड झालं तर तुम्ही परत एकदा बघू शकतात की थोडासा गोळा तयार होतोय. तर आपल्याला साधारण परत 2-3 मिनिटं शिजवून घ्यावं लागणार आहे. आपल्या या गुळाच्या पाकाचा सुद्धा कलर थोडा चेंज झालेला आहे. गॅसची फ्लेम अगदी मंदच राहू द्या म्हणजे हे पाक जळणार नाही आणि त्याची चव सुद्धा बदलणार नाही. तर पुन्हा एकदा 2-3 मिनिटांनंतर मी हे करून बघितलं तर तुम्ही बघू शकतात इथे गोळा तयार होतोय. थोडंसं थंड झालं तर अगदी बाहेर काढून बघितलं तर गोळा व्यवस्थित असा हाताला चिटकत सुद्धा नाहीये. आणि 2-3 मिनिटं थांबले तर तुम्ही प्लेटमध्ये एकदा साईडला टाकून बघा, असा कडक आवाज येतो. तर हा आवाज आला किंवा जर हाताने असं थोडं थांबल्यानंतर कटकन असा आवाज येत असेल किंवा तुटत असेल तर म्हणजे आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. तर साधारण मी 1 मिनिटं परत एकदा शिजवून घेतलेला आहे, म्हणजे तो छान पाक तयार झालेला आहे. आणि गॅसची फ्लेम आता आपण जे जाडसर दळून घेतलेलं होतं ते घालायचंय. गॅसची फ्लेम अजिबात बंद करायची नाहीये, फक्त आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित गूळ या भरडमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली चिक्की एकदम छान कुरकुरीत अशी बनणार आहे. आता साधारण 1-2 मिनिटांनंतर हे मिश्रण पॅनपासून सुटायला लागेल, म्हणजे अजिबात पॅनला चिटकणार नाही. या टायमाला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि हे मिश्रण आपल्याला एखाद्या तूप लावलेल्या पाटावर किंवा बटर पेपर किंवा पोलपटावर काढून घ्यायचं आहे. तर एका पाटावर मी हे तूप लावलेलं होतं, तर तो व्हिडिओ मिस झालेला आहे, तर तुम्ही व्यवस्थित असं पाटाला तूपने ग्रीस करून घ्या आणि हे मिश्रण त्याच्यावर टाका, म्हणजे चिटकणार नाही. आणि बटर पेपर वापरला तर उत्तमच आहे. तर हे पातळ करण्यासाठी किंवा एकसारखं करण्यासाठी ते लाटणं वापरतीये.
तर लाटणाला सुद्धा हे मिश्रण चिटकू नये म्हणून मी पूर्ण तूप लावलेलं आहे. तुम्ही तेल सुद्धा लावू शकतात. व्यवस्थित असं एक आपण ज्या पद्धतीने पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीने व्यवस्थित हे हळूवारपणे मिश्रण पसरून घ्यायचंय. तर इथे थोडं थंड झालं होतं तर मी हाताने पटकन असं थापून घेते, म्हणजे जेणेकरून एकसारखं असं पातळ होणार आहे. तुम्ही बघू शकतात किती छान या अळशीच्या बिया मस्त अशा मिक्स झालेल्या आहेत आणि व्यवस्थित असं एकसारखं असं लाटलं गेलेलं आहे किंवा व्यवस्थित मी हाताने असं पसरवलेलं आहे. त्यानंतर थोडं थंड झालं की चाकूच्या मदतीने आपण चिक्की कशी कट करतो तसं वरच्यावर असे कट्स करून घ्यायचे, म्हणजे जेव्हा हे कडक किंवा क्रिस्पी होईल तेव्हा आपल्याला मस्त चौकोनी आकारामध्ये चिक्की भेटणार आहे. तर व्यवस्थित असे साधारण 5 काप असे कट करून घेतलेत आणि आपल्याला वरच्या साईडने सुद्धा असे व्यवस्थित चौकोनी असे कट करून घ्यायचेत. आता तुमच्याकडे कुकीज कटर असेल तर तुम्ही छान वेगवेगळे शेप सुद्धा देऊ शकतात, म्हणजे मुलं आवडीने खातील. आणि ही खरंच खूप उपयुक्त आणि फायदेशीर अशी, यामध्ये कॅल्शियम, ओमेगा 3, हृदयविकार असो किंवा मधुमेह असो त्यांच्यासाठी खूप छान आहे. पण मधुमेहवाल्यांना तुम्ही देत असाल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं कमी करू शकतात किंवा इथे शुगर फ्री सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर तुम्हाला मी चिक्की क्रिस्पी झालेली नव्हती, अगदी 5-6 मिनिटांनी मी लगेच तुम्हाला कट करून दाखवते की आतमध्ये किती पोकळ आणि छान झालेली आहे. तुम्ही साधारण ही सेट झाली तर अगदी क्रिस्पी कुरकुरीत ही चिक्की तयार होते. तर क्रिस्पी झाली त्यानंतरच तुम्ही घ्या, फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी अगोदर काढलेली होती.